दलित महासंघाच्या खानापूर तालुकाध्यक्षपदी सौ अरुणा रामकृष्ण कांबळे यांची निवड यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष पुष्पलता सकटे, मान्य नाथाभाऊ खिल्लारे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बळीराम रणदिवे, जिल्हाध्यक्ष बहुजन समाज पार्टी सुरेश सकटे, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष दलित महासंघ दत्ताभाऊ कांबळे, खानापूर तालुका अध्यक्ष दलित महासंघ उपस्थित सौ मीना भालचंद्र कांबळे, पल्लवी संतोष कांबळे, सुलोचना मारुती वायदंडे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. Kiran Bhagat, M M news, Vita.